नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मित्रांनो, उन्हाळा जो आहे तो चालू झालेला आहे आणि आता उन्हाळा म्हटल्यानंतर बघा लोणचं पापड जे आहे ते बनवलं जातं. त्यामुळे मी आलेली आहे आईकडे आणि आईला म्हटलं की आंब्याचं लोणचं जे आहे ते माझ्यासाठी बनवून दे. मुलांचा डब्बा असतो त्यामध्ये देखील मुलांना देता येतं. आणि काय आहे बघा, हळदीचं जे लोणचं आहे ते मला फार आवडतं. हळदीचं लोणचं माझ्या सासूबाई घालून देतात आणि आंब्याचं जे लोणचं आहे ते यांना फार आवडतं. त्यामुळे आई आंब्याचं लोणचं जे आहे ना ते घालून देत आहे. अगदी झणझणीत आणि मस्त असं हे लोणचं आईनं बनवलेलं आहे. तीच recipe आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर या ज्या आंब्याच्या फोडी आहेत ते पप्पांनी मार्केटमधनंच करून घेऊन आलेले होते. आता 2-3 वेळेस पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही घाण, काही कोया वगैरे असतात तर ते स्वच्छ काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ज्या फोडी आहेत त्या अगदी कोरड्या अशा करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, काही असे पदार्थ असतात जे ना आपल्या आईच्या हातचे आपणाला फार आवडत असतात. त्यामध्ये मग लोणचं असेल, एखादी विशिष्ट पदार्थ असेल, तसं पाहायला गेलं तर सर्वच पदार्थ आपणाला भरपूर आवडतात. परंतु बघा हे जे लोणचं आहे ना ते देखील आईच्या हातचं माझ्या मुलांना फार आवडतं. त्यामुळे आज आई मुलांसाठी देखील लोणचं जे आहे ते घालून देत आहे. आणि जे काही लोणच्यासाठी लागतं ते सर्व साहित्य पप्पांनी घेऊन आलेले होते. ही जी डाळ आहे बघा मोहरीची, ती विकतची आहे, त्याच्यामुळे देखील खूप छान असं लोणच्याला चव येते. लवंग जी आहे ती देखील घेतलेली आहे. सोलून जो लसूण आहे तो घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्त घेतलेला आहे, तर याच्यामुळं चव जी आहे लोणच्याला ती खूप छान लागते. तर लसूण जो आहे तो देखील भरपूर प्रमाणामध्ये घेतलेला आहे. हे बघा, जेवढं काही साहित्य तुम्ही या लोणच्यामध्ये टाकचाल ना तेवढं या लोणच्याला चव जी आहे ती अगदी छान लागते आणि मुलांना देखील झणझणीत असं लागतं. तर या ठिकाणी रामबंधू आचार मसाला घेतलेला आहे, हिंगयुक्त आहे, त्यामुळे हिंग टाकण्याची यामध्ये गरज नाही. मीठपुडा जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. तर हळद पॉकेट जे आहे ते देखील आणलेलं आहे. आई जेवढं काही साहित्य मला जमा करण्यासाठी सांगत होती त्या पद्धतीने मी सर्व साहित्य जे आहे ना ते घेत होते. या ठिकाणी जिरे घेतलेले आहेत, मिरे घेतलेला आहे आणि शहा जिरे जे आहेत ते देखील घेतलेलं आहे. तर बघू शकता या ज्या फोडी आहेत त्या अगदी स्वच्छ अशा करून घेतलेल्या आहेत आईने. एक कोरडा कपडा जो आहे कॉटनचा तो घेतलेला आहे, त्यावरती या फोडी टाकून स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, पाणी जर असेल ना तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा कोरडं अशा या सर्व फोडी करून घ्यायच्या आहेत. तर या लोणच्यामध्ये तुम्ही अख्खा लसूण देखील टाकू शकता किंवा असा ठेचून जो आहे तो देखील लसूण टाकू शकता. ठेचून टाकण्याचं कारण एवढंच आहे की मुलं जर असतील ना तर अख्खा लसूण खात नाहीत, त्यामुळे बघा ठेचून जर केलेला असेल तर त्यांना कळतच नाही की यामध्ये लसूण वगैरे आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आम्हाला ठेचून या लोणच्यामध्ये लसूण जो आहे ना तो टाकावा लागत आहे.
हे पहा मित्रांनो, हे जे लोणचं आहे ना, हे लोणचं करताना या ज्या फोडी आहेत त्या अगदी कोरड्या अशा करून घ्याव्या लागतात. नाहीतर काय होतं की पाणी वगैरे जर याच्यामध्ये शिल्लक असेल ना तर लोणचं जे आहे ना ते आपलं फार काळ टिकत नाही, ते खराब होतं. त्यामुळे शक्यतो याच्यातलं पाणी जे आहे ते तुम्हाला कॉटनचा कपडा घेऊन अगदी स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही या फोडी उन्हात देखील वाळवू शकता. तर आता याला फोडणी करायची आहे आणि फोडणीसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी आधीच जमा करून घेतलेलं आहे. तर या बघू शकता या ज्या फोडी आहेत त्या अगदी कोरड्या अशा झालेल्या आहेत. आता याला फोडणी वगैरे करून घ्यायची आहे.
डाळ टाक.
हे असे सगळे मसाले घेतलेले आहेत.
काळं होईल का? म्हणजे थोडेस मोहरी जिरे टाक थोडे, थोडी टाक, थोडी हा, थोडी टाकू. हां, बस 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 बाकीचं आणि करू टाकतो त्यात. जिरे ही मोहरी टाक.
थोडं सगळेच टाकू का? आता लसूण टाकू का?
हे टाक, लसूण टाक आणि बंद कर. कर कर लसूण बंद केलीस ना, आता काहीच करू नको.
काय ते?
लवंग, मिरे, शहाजिरे.
थांब, हातात दाखव.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण जो आहे तो टाकलेला होता. तर आता याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही ही जी मोहरीची डाळ आहे ती घेतलेली आहे. थोडीशी भरडा भरडा मोहरीची डाळ जी आहे ना ती मिक्सरमधनं फिरवून घ्यायची आहे. तर थोडेसे मेथी दाणे जे आहेत ते देखील याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर गॅस जो आहे तो थोडासा बंद करायचा आहे ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये लसूण वगैरे टाकता, नाहीतर करपण्याची शक्यता असते. तर फोडणी जी आहे ती झालेली आहे. फोडणी झाल्यानंतर कढई जी आहे ती खाली घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ज्या फोडी केलेल्या आहेत ना त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी तेल जे आहे ते कोमट झाल्यानंतरच सर्व मसाले तुम्हाला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी रामबंधू आचार मसाला जो आहे तो मोठे 5 ते 6 चमचे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बघा तुम्ही जे रेग्युलरचं तिखट वापरता ते याच्यामध्ये टाकायचं आहे. तर रेग्युलरचं तिखट बघा याच्यामध्ये 5 ते 6 मोठे चमचे जे आहेत ना ते टाकलेलं आहे. तर याच्यामुळं काय होतं, याला जे कलर आहे तो अगदी छान असा येतो आणि लोणच्याची क्वांटिटी जी आहे ती थोडीशी जास्त असल्यामुळे तिखटचं प्रमाण जे आहे ते याच्यामध्ये थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. तर 5 ते 6 मोठे चमचे लाल तिखट जे आहे ते टाकायचं आहे.
तर बघू शकताय मित्रांनो तुम्ही अगदी झणझणीत मस्त असा कलर जो आहे तो फोडणीला आलेला आहे. त्यामुळे काय आहे बघा की लोणचं अगदी छान चवीला लागतं. तुम्ही जेवढं याच्यामध्ये तिखट घालचाल ना तितकं लोणचं जे आहे ते स्वादिष्ट असं बनतं. तर छान असं ढवळून घ्यायचं आहे, कारण आपण जे तिखट आणि मसाला टाकलेला आहे तो चांगला मिक्स होतो आणि थोडासा मसाला जो आहे तो थोडा जास्त टाकलेला आहे. यामध्ये जी मोहरीची डाळ होती ती टाकून घ्यायची आहे. हे बघा, हे जे तेल आहे ते अगदीच थंड केलेलं नव्हतं, थोडंसं कोमट होतं. त्यानंतरच ही मोहरीची डाळ टाकायची आहे, नाहीतर कडवटपणा जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये या लोणच्याला येऊ शकतो. तर डाळ टाकल्यामुळेच लोणच्याला चव जी आहे ती खूप छान लागते. तर बघू शकताय तुम्ही डाळ जी आहे ती टाकलेली आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही जी विकत्रीची डाळ आहे ना त्यामुळे या लोणच्याला चव जी आहे ती खूप छान येते. डाळ दिसल्यामुळे लोणचं जे आहे ते अगदी छान दिसायला लागतं आणि चवीला देखील खूप मस्त असं लागतं. त्यामुळे डाळ जी आहे ती तुम्ही नक्कीच याच्यामध्ये टाका.
बस की.
मित्रांनो, लोणच्यामध्ये ना मिठाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त ठेवावं लागतं, नाहीतर लोणचं जे आहे ना ते फार काळ टिकत नाही. अगदी वर्षभर टिकण्यासाठी बघा लोणच्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे ना ते जास्तच टाकावं लागतं. जी भरडा आपण मोहरीची डाळ केलेली होती ना ती देखील याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता बघा ही जी फोडणी आहे ती अगदी तयार झालेली आहे. तर डाळ टाकल्यामुळं काय होतं, ही डाळ जी आहे ती दाताखाली येते आणि लोणचं जे आहे ते खूप छान लागतं. अगदी तुम्ही विकत्रीचं लोणचं आणताना त्याच पद्धतीनं हे लोणचं तयार होतं. परंतु मला विकत्रीचं लोणचं जे आहे ते जास्त आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळे बघा ज्यावेळेस आईनं हे लोणचं बनवलेलं असतं ना त्यावेळेस त्याची जी चव असते ती सांगण्याची या ठिकाणी गरजच नाही. एवढी अप्रतिम या लोणच्याला चव जी आहे ती आलेली होती. बघू शकताय झणझणीत अशी फोडणी जी आहे ती लोणच्याची तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये हळद जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर कलर येण्यापुरती हळद जी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. आणि हो मित्रांनो, या ठिकाणी हे जे तेल आहे ते अगदीच थंड नाही, कोमट तेलामध्येच तुम्हाला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर कच्चा पदार्थांचा वास जो आहे तो या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे बघा कोमट तेलामध्येच हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. असं नाही की हे तेल जे आहे ते अगदीच थंड आहे, कोमट जे आहे ते असं हे तेल आहे. त्यामुळे बघा या कोणत्याही पदार्थाला कच्चा असा वास येत नाही. सर्व पदार्थ छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये फोडी ज्या आहेत ना त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय फोडणी जी आहे ती अगदी तयार झालेली आहे.
ज्या आंब्याच्या फोडी करून ठेवलेल्या होत्या त्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि बघा संपूर्ण मसाला फोडीला लागेल अशा पद्धतीनं या ज्या फोडी आहेत ना त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघा अगदी कोरड्या अशा या संपूर्ण फोडी केलेल्या होत्या आणि सर्व फोडी ज्या आहेत त्या अगदी एकसारख्या आहेत, कारण बघा मार्केटमधनं त्यांना फोडून आणलेलं होतं, त्यामुळे या सर्व फोडी ज्या आहेत त्या अगदी एकसारख्या आहेत. घरी देखील फोडण्याची मशीन आहे, परंतु काय आहे त्यासाठी थोडासा जोर जो आहे तो जास्त लागतो आणि कोणाला येत नाही, त्यामुळे या ज्या फोडी आहेत ते बाहेरूनच फोडून घेऊन आलेले होते. तर या ठिकाणी बघा 50 ते 60 आंबे जे आहेत ते घेतलेलं होतं, तर त्याचंच हे लोणचं जे आहे ते घातलेलं आहे. अगदी वर्षभर आम्हाला पुरेल एवढं लोणचं आईनं घालून दिलेलं होतं. मित्रांनो, या लोणच्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ देखील टाकू शकता, त्यामुळे काय होतं की लोणच्याला गोड आणि आंबट अशी छान चव येते. परंतु या लोणच्यामध्ये ह्या वर्षी आईनं गूळ जो आहे तो टाकलेला नाही. गेल्या वर्षी गूळ घालून तेही लोणचं आईनं तयार केलेलं होतं, परंतु बघा ह्या वर्षी मुलांना अगदी झणझणीत असं लोणचं हवं होतं, त्यामुळे याच्यामध्ये गूळ वगैरे काहीही टाकलेला नाही. तर मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही लोणचं आणि पोळी देऊ शकता, तर मुलं अगदी आवडीने डब्बा जो आहे तो संपवून येऊ शकतात, कारण लोणचं जे आहे ते खूप छान लागतं. याचं जे थोडंसं तेल असतं बघा आणि ते तेल चपातीला लागलेलं असेल, चपाती त्याच्यामध्ये थोडी भिजलेली असेल तर खूप छान लागतं. आम्ही लहानपणी अशाच पद्धतीने डब्यामध्ये लोणचं आणि चपाती जी आहे ना ती घेऊन जात होतो आणि याच्याबरोबर शेंगदाण्याची जी चटणी आहे ती देखील आई देत होती. तर मित्रांनो, खलबत्त्यामध्ये बनवलेली जी शेंगदाण्याची चटणी आहे ती देखील आई मस्त अशी बनवते आणि आम्हाला तर सर्वांना ती शेंगदाण्याची चटणी फार आवडते. माझा जो मुलगा आहे सोहम, त्याला देखील शेंगदाण्याची जी चटणी आहे ती फार आवडते. जर मला कधी वेळ भेटेल तर ती recipe देखील मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय झणझणीत असं हे आंब्याचं लोणचं जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि हो मित्रांनो, या ठिकाणी हे जे लोणचं आहे ते साठवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी चिनी मातीच्याच भरणीचा वापर करा, त्यामुळे काय होतं लोणचं जे आहे ते फार काळ चांगलं राहतं, चव जी आहे ती अगदी वर्षभर टिकेल अशी राहते. तर या ठिकाणी ही चिनी मातीची भरणी घेतलेली आहे. तर आधी आईकडे ही भरणी नव्हती, तर बघा 5 ते 7 वर्षापूर्वी आईनं ही चिनी मातीची भरणी घेतलेली आहे. याचं जे टोपण आहे ना ते थोडंसं तुटलेलं होतं, परंतु आईनं त्याला देखील व्यवस्थित केलेलं आहे. तर खूप मस्त असं हे लोणचं जे आहे ते तयार झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा सर्वांसाठी देखील या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचं झणझणीत असं लोणचं जे आहे ते नक्कीच बनवून ठेवू शकता.
ते का मिरकूट म्हणायचं याला.
मिरकुट हे लावून पोळीला खाते तर. लेकरं तिकडं असले तर ती लोणचं करायला चांगलं वाटतं. हिरवी मिरचीचं लोणचं.
ते लेकरं होते म्हणून तू काय ना काय, काय ना काय, काय ना काय करत होती.
पुन्हा तुमच्या निमित्तानं करत होते, तुमच्या निमित्तानं ह्यांना इकडं क्लासला नेऊन सोड तिकडं, ते लेकराच्या निमित्तानं फिरत होते. आता कोणीच नाही, कुठं एकटं फिराय येड्या.
या ठिकाणी बघा आई ना तिचे सर्व अनुभव जे आहेत ना ती लोणचं बनवताना आमच्याबरोबर शेअर करत होती, कारण तिला सर्व गोष्टी ज्या आहेत जुन्या त्या आठवत होत्या. आम्ही लहान असताना आई सर्व लोणचं पापड वगैरे बनवून ठेवायची. आता मात्र सगळे जिकडे तिकडे गेलेले आहोत, त्यामुळे आईला फारसं बनवावं वाटत नाही. तर आता ती नातवा वगैरेसाठी बनवत असते, कारण त्यांना लोणचं वगैरे आवडतं. आम्ही आल्यानंतर अशा पद्धतीनं आई सगळं आम्हाला बनवून देते. आणि किती काटकसरीनं आई सर्व पदार्थ बनवत असते ते तुम्ही बघा. या ठिकाणी कढईमध्ये जे काही मसाला होता ते संपूर्ण मसाला तिनं याच्यामध्ये टाकलेला आहे. तर थोडा देखील मसाला तिनं कढईमध्ये शिल्लक ठेवलेला नाही. त्यामुळे बघा अशी जी काही सवय असते ना ती पूर्वी आपण आपल्या आई आणि आजीकडनं शिकू शकतो. तर खूप काटकसर करण्याची सवय जी आहे ती त्यांना असते. आणि काय आहे, सध्या आई आणि पप्पाच राहतात, त्यामुळे अशा प्रकारचे जे काही पदार्थ असतात ना ते आई आता बनवत नाही. मुलं आल्यानंतरच ती सर्व आम्हाला बनवून देते, त्यांना एकट्याला हे सर्व बनवून खावं वाटत नाही. तर बघू शकताय जे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम करून त्यानंतर या भरणीमध्ये टाकायचं आहे. जे काही मसाला साईडला लागलेला आहे कढईच्या तो देखील छान असा या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तेल अगदी कडक असं गरम करायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर ते तेल याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची जी लोणची आहे ती नक्कीच घालू शकता. यामध्ये मग आंब्याचं असेल, हळदीचं असेल, लिंबाचं असेल किंवा मग मिरचीचं जे लोणचं आहे ते देखील तुम्ही घालू शकता. अगदी वर्षभर टिकतील अशी जी लोणची आहे ती मस्त अशी तयार होतात. तर मित्रांनो हे जे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. थोडंसं 2 ते 3 चमचे तेल जे आहे ते कढईमध्ये टाकलेलं आहे. तेल जे आहे ते थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल जास्त टाकल्यामुळं लोणचं जे आहे ना ते छान टिकतं वर्षभर. आणि काय आहे बघा, 10 ते 15 दिवसामध्ये या भरणीला थोडंसं हलवायचं आहे, त्यामुळे लोणचं जे आहे ते छान मुरतं. तर या उन्हाळ्यामध्ये आंब्याचं लोणचं कशा पद्धतीनं घातलं पाहिजे ते आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर मित्रांनो आंब्याचं लोणचं कशा पद्धतीनं घातलेलं आहे हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स जर असतील ना तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. त्याचमुळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते मी तुमच्यासाठी बनवू शकेल. आणि चला मग मित्रांनो आता भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.